विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरचा भीषण अपघात,अपघातात एक जण जागीच ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील इटकरे फाटा येथील घटना. एडे निपाणी येथील गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला भीषण अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी दिनांक पंधरा रोजी रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील इटकरे फाटा येथील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला इटकरी ट्रकने धडक दिली. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर ट्रॉलीमधील अकरा जण जखमी झाले. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की एडे निपाणी येथील क्रांतीवीर गणेश मंडळाची रविवारी गणपती विसर्जन मिरवणूक होती. रात्री साडे अकरा वाजता मिरवणूक संपल्यानंतर दहा ते पंधरा कार्यकर्ते गणेश मूर्तीचं विसर्जन येलूर येथील तलावात करण्यासाठी ट्रॅक्टर क्रमांक के ए एकाहत्तर टी शून्य नऊ पंचवीस मधून निघाले होते. अल्ताफ मुल्ला हे ट्रॅक्टर चालवत होते. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरून ट्रॅक्टर जात असताना येलूर ते इटकरे गावादरम्यान असलेल्या पेट्रोल पंपाजवळ पाठीमागून आलेल्या भरधाव वेगाने ट्रकने क्रमांक एम एच बारा एन एक्स त्र्याहत्तर बत्तीस ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यामुळे ट्रॅक्टर चालक अल्ताफ हे रस्त्यावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर ट्रॉलीतील दहा ते बारा कार्यकर्ते रस्त्याच्या दुभाजकावर पडल्याने तेही जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की ट्रॅक्टर ट्रॉलीपासून वेगळा होऊन रस्त्यावर जाऊन पलटी झाला. अपघातात ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर ट्रक चालकाने काही अंतरावर ट्रक सोडून पलायन केलं. अमोल पाटील वय पस्तीस, शंकर पाटील वय अठ्ठेचाळीस, विनायक पाटील वय एकवीस, संदीप पाटील वय चौतीस, ऋषिकेश पाटील वय बत्तीस, रोहन पाटील वय एकतीस, शिवराज पाटील वय पंचवीस, शंकर तेवरे वय सव्वीस, संकेत जोशी वय एकोणीस, महेश पाटील वय पस्तीस, मनोज पाटील वय अडतीस, सर्व राहणार एडे निपाणी अशी या अपघातातील जखमींची नावे आहेत. अपघाताची माहिती मिळताच मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी घटनास्थळावर धाव घेतली. कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस नाईक राहुल पाटील, महेश साळुंके व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने मिळेल त्या वाहनांनी उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची नोंद कुरळप पोलीस ठाण्यात झाली असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे एडे निपाणी गावावर शोककळा पसरली आहे.